Hi friends, Learn with Fun चॅनलमध्ये तुमचे हार्दिक स्वागत.
इयत्ता दहावी प्रकरण नंबर चौथे, प्रकरणाचं नाव आहे हवामान.
विषय भूगोल, हवामान.
या प्रकरणाच्या खाली पान नंबर एकतीस वर जो काही स्वाध्याय आलेला आहे त्या स्वाध्यायामध्ये जे काही प्रश्न आलेले आहे तर त्या सर्व प्रश्नांची उत्तरे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर सुरू करूया या प्रकरणाच्या खाली आलेल्या सर्व प्रश्नांची उत्तरे. प्रश्न क्रमांक पहिला दिलेला आहे.
खालील प्रदेश कोष्टकात योग्य ठिकाणी लिहा.
आपल्याला या ठिकाणी कोष्टक दिलेला आहे. हे दिलेले प्रदेश आपल्याला या ठिकाणी योग्य ठिकाणी लिहायचे आहे. तर हे कोष्टक आपल्याला या पद्धतीने पूर्ण करता येईल. यानंतर आपल्याला प्रश्न क्रमांक दुसरा दिलेला आहे.
चूक की बरोबर ते लिहा. चुकीचे विधान दुरुस्त करून लिहा.
आपल्याला चुकी बरोबर ते लिहायचं आहे, चुकीचं विधान दुरुस्त करून लिहायचं आहे. त्यासाठी आपल्याला अ दिलेला आहे.
ब्राझील देश विषुववृत्तावर आहे. याचा फार मोठा परिणाम ब्राझीलच्या हवामानावर होतो.
तर हे विधान
बरोबर आहे.
त्यानंतर याच खाली आ दिलेला आहे.
ब्राझील व भारत या दोन्ही देशात एका वेळी समान ऋतू असतात.
तर हे विधान तर ते आपल्याला दुरुस्त करून असं लिहिता येईल, ब्राझील व भारत या दोन्ही देशात एकाच वेळी समान ऋतू नसतात.
चूक आहे.
जसे ब्राझीलमध्ये जानेवारी महिन्यात उन्हाळा असतो तर भारतात जानेवारी महिन्यात हिवाळा ऋतू असतो. म्हणून या ठिकाणी म्हटलेलं आहे की ब्राझील व भारत दोन्ही देशात एकाच वेळी समान ऋतू असतात, म्हणून हे विधान चूक आहे. यानंतर आपल्याला याच खाली ई दिलेला आहे.
भारतामध्ये वारंवार उष्णकटिबंधीय वादळे होतात.
तर हे विधान
बरोबर आहे.
याच खाली आपल्याला पुढचं ई दिलेलं आहे.
ब्राझील देशात नैऋत्य मोसमी वाऱ्यांमुळे मोठ्या प्रमाणात पाऊस पडतो.
तर हे विधान चूक आहे. ब्राझील देशात आग्नेय तसेच ईशान्य दिशाकडून येणाऱ्या पूर्वीय वाऱ्यांपासून पाऊस पडतो, नैऋत्य मोसमी वाऱ्यापासून नाही, तर तो भारतामध्ये पडतो. यानंतर आपल्याला प्रश्न क्रमांक तिसरा दिलेला आहे.
भौगोलिक कारणे लिहा.
तर त्यामध्ये आपल्याला अ दिलेला आहे.
ब्राझील देशातील उच्चभूमीच्या ईशान्य भागात पाऊस अतिशय कमी पडतो.
तर याचं कारण आहे दक्षिण महासागराकडून आग्नेय व ईशान्य दिशेत वाहणारे बाष्पयुक्त व्यापारी वारे ब्राझीलच्या उच्च भूमीद्वारे अडवले जातात. हे वारे ब्राझीलच्या उच्च भूमीला अनुसरून उंचावर वाहत जातात. अधिक उंचीवरील थंड हवेमुळे सांद्रीभवन ही सांद्रीभवन क्रिया घडून येते व ब्राझीलच्या उच्चभूमीच्या प्रदेशात प्रतिरोध पर्जन्य पडते.
ब्राझील उच्चभूमीच्या वाऱ्या वाऱ्याकडील बाजूवर जास्त पर्जन्य पडते, परंतु विरुद्ध बाजूस पोहोचणाऱ्या ढगांमध्ये बाष्पांचे प्रमाण अत्यल्प असते. त्यामुळे तेथे पावसाचे प्रमाण कमी होते व पर्जन्य छायेचा प्रदेश निर्माण होतो. अशा प्रकारे ब्राझील देशातील उच्चभूमीच्या ईशान्य भागात पाऊस अतिशय कमी पडतो, हे कारण आहे त्याचं. यानंतर आपल्याला याच खाली आ दिलेला आहे.
ब्राझीलमध्ये नियमित हिमवर्षाव होत नाही.
तर याचं कारण आहे ब्राझील हा उष्णकटिबंधीय देश आहे. ब्राझीलच्या अक्षवृत्तीय ब्राझीलचा जो अक्षवृत्तीय विस्तार हा जास्त असून उष्ण ते समशीतोष्ण असे विविध प्रकारचे हवामान आपल्याला ब्राझीलमध्ये आढळते. ब्राझीलचे वार्षिक सरासरी तापमान अठरा अंश ते अठ्ठावीस अंश सेल्सिअस इतके आहे. म्हणजेच हिमवृष्टी होण्या इतके तापमान येथे आढळत नाही. काही वेळेस दक्षिण ध्रुवीय वाऱ्यामुळे ब्राझीलमध्ये हिमवृष्टी होते, परंतु ही घटना आकस्मिकपणे व क्वचितच घडते. यावरून असे म्हणता येते की ब्राझीलमध्ये नियमित हिमवर्षाव होत नाही. यानंतर आपल्याला पुढचाही दिलेला आहे.
भारतात अभिसरण प्रकारचा पाऊस कमी प्रमाणात पडतो.
तर याचं कारण आहे विषुववृत्तीय प्रदेशात जास्त तापमानामुळे अभिसरण पर्जन्यास पोषक स्थिती तयार होते. अभिसरण पाऊस प्रामुख्याने विषुववृत्तीय भूभागांवर पडतो. विषुववृत्तीय प्रदेशात जास्त तापमानामुळे बाष्पीभवन झालेली हवा हलकी होते व वर जाते. उंचावर या हवेची बाष्पधारण क्षमता कमी असते. शिवाय उंचावरील थंड हवेमुळे सांद्रीभवन क्रिया घडून अभिसरण पाऊस पडतो. परंतु भारत देशाचे स्थान विषुववृत्ताजवळ नाहीये, ते लांब आहे. त्यामुळे भारतात अभिसरण प्रकारचा पाऊस कमी प्रमाणात पडतो, हे त्याचे भौगोलिक कारण आहे.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक या बटनावर क्लिक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणीला हा व्हिडिओ शेअर करा. कॉमेंट बॉक्समध्ये तुमचे नाव व गावाचे नाव कॉमेंट करा.
यानंतर आपल्याला पुढचाही दिलेला आहे.
ब्राझीलमध्ये उष्णकटिबंधीय वादळे कमी प्रमाणात होतात.
तर याचं कारण आहे ब्राझीलच्या किनारी भागात विषुववृत्ताजवळ सर्वसाधारणपणे तापमानात फारसा फरक पडत नाही. या प्रदेशात वाऱ्याचे सातत्याने ऊर्ध्व दिशेने वहन होते. या प्रदेशातील आंतर उष्णकटिबंधीय एकत्रीकरण विभाग क्षीण स्वरूपाचा असल्यामुळे आवर्त निर्माण होत नाहीत. त्यामुळे ब्राझीलमध्ये उष्णकटिबंधीय वादळे कमी प्रमाणात होतात.
यानंतर आपल्याला याच खाली उ दिलेला आहे.
मॅनॉस शहराच्या तापमान कक्षेत वर्षभरात खूप मोठा बदल होत नाही.
तर याचं कारण आहे मॅनॉस शहराचे जे स्थान आहे तर ते विषुववृत्ताजवळ आहे. या शहरात जवळजवळ वर्षभर सूर्यकिरणे लंबरूप पडतात. परिणामी मॅनॉस शहराच्या वार्षिक किमान तापमानात व कमाल तापमानात विशेष बदल होत नाही. म्हणून मॅनॉस शहराच्या तापमान कक्षेत वर्षभरात खूप मोठा बदल होत नाही. यानंतर आपल्याला पुढचा उ दिलेला आहे.
ईशान्य मान्सून वाऱ्यांमुळेही भारतात पाऊस पडतो.
तर याचं कारण आहे भारतात प्रामुख्याने नैऋत्य मोसमी वाऱ्यांमुळे पाऊस पडतो. नैऋत्य मोसमी वारे भारताच्या दक्षिण भागातून भारतात प्रवेश करतात व टप्प्याटप्प्याने उत्तरेकडे वाहत जातात. भारताच्या मुख्य भूमीवरून वाहणारे नैऋत्य मोसमी वारे हे हिमालयाच्या शिवालिक व हिमाचल रांगांद्वारे अडवले जातात व तेथून हे वारे परत हिंदी महासागराकडे मागे फिरतात. ईशान्य दिशेकडून वाहणाऱ्या या ईशान्य मान्सून वाऱ्यांमुळेही भारताच्या द्विकल्पीय भागात पुन्हा मान्सून परतीचा पाऊस पडतो. अशा प्रकारे ईशान्य मान्सून वाऱ्यांमुळेही भारतात पाऊस पडतो. यानंतर आपल्याला प्रश्न क्रमांक चौथा दिलेला आहे.
खालील प्रश्नांची उत्तरे लिहा.
यामध्ये आपल्याला अ दिलेला आहे.
दक्षिणेकडून उत्तरेकडे भारतीय हवामानात होणारे बदल थोडक्यात सांगा.
भारतात दक्षिणेकडून उत्तरेकडे जाताना तापमानात घट होत जाते. उदाहरणार्थ दक्षिणेकडील द्वीपकल्पीय प्रदेशातील बहुतांशी भागात सरासरी तापमान पंचवीस अंश सेल्सिअस ते तीस अंश सेल्सिअस असते. या उलट उत्तरेकडील पर्वतीय प्रदेशातील बहुतांश भागात सरासरी तापमान पाच अंश सेल्सिअस ते दहा अंश सेल्सिअस असते. भारतात दक्षिणेकडून उत्तरेकडे जाताना पर्जन्यमानातही घट होत जाते. उदाहरणार्थ दक्षिणेकडील चेन्नई या ठिकाणी नोव्हेंबर महिन्यातील सर्वाधिक पर्जन्याचे प्रमाण सुमारे चारशे दहा मिलीमीटर इतके असते. या उलट उत्तरेकडील दिल्ली या ठिकाणी ऑगस्ट महिन्यातील सर्वाधिक पर्जन्याचे प्रमाण सुमारे दोनशे पन्नास मिलीमीटर इतके असते. यानंतर आपल्याला याच खाली हा दिलेला आहे.
भारताच्या हवामानातील हिंदी महासागर व हिमालयाचे महत्त्व थोडक्यात सांगा.
हिंदी महासागराचा व हिमालय पर्वताचा भारतीय हवामान व मान्सून निर्मितीवर मोठा प्रभाव पडतो. पंजाबच्या मैदानी प्रदेशात व राजस्थानच्या थरच्या वाळवंटात उष्ण हवामान असते. त्यामुळे या प्रदेशात उन्हाळ्याच्या सुरुवातीला कमी दाबाचा पट्टा निर्माण होतो. हिंदी महासागरावर तुलनेने अधिक दाबाची हवा असल्यामुळे हिंदी महासागरातील जास्त दाबाच्या पट्ट्याकडून भारताच्या मुख्य भूमीकडे नित्य दिशेकडून वारे वाहू लागतात. नैऋत्य मोसमी वारे बाष्पयुक्त असतात व या वाऱ्यांमुळे भारतात पाऊस पडतो. हिमालयामुळे उत्तरेकडून येणारे अतिथंड वारे अडवले जातात. त्यामुळे भारतातील उत्तरेकडील भागाचा अतिथंड वाऱ्यापासून बचाव होतो. भारताच्या मुख्य भूमीवरून वाहणारे नैऋत्य मोसमी वारेही हिमालयाच्या शिवालिक व हिमाचल रांगांद्वारे अडवले जातात. नैऋत्य दिशेकडून वाहणारे वारे शिवालिक व हिमाचल रांगांच्या ठिकाणी दिशा बदलतात व तिथून हे वारे परत हिंदी महासागराकडे ईशान्य दिशेकडून मागे फिरतात. ईशान्य दिशेकडून वाहणाऱ्या या या ईशान्य मान्सून वाऱ्यांमुळेही भारताच्या द्वीपकल्पीय भागात पुन्हा मान्सून परतीचा पाऊस पडतो. अशा पद्धतीने आपल्याला भारताच्या हवामानातील हिंदी महासागर आणि हिमालयाचे महत्त्व सांगता येईल. यानंतर आपल्याला ई दिलेला आहे.
ब्राझीलच्या हवामानावर परिणाम करणारे घटक लिहा.
तर ब्राझीलच्या हवामानावर परिणाम करणारे घटक आहे ब्राझीलचा अक्षवृत्तीय विस्तार, विषुववृत्त, पुढचा घटक आहे अजस्र कडा, चौथा घटक आहे व्यापारी वाऱ्यांच्या एकत्रीकरणाचा क्षीणपट्टा आणि पाचवा घटक आहे उच्च भूमी व सागरी किनारा. हे सर्व घटक ब्राझीलच्या हवामानावर परिणाम करतात. त्याच खाली आपल्याला पुढचंही दिलेलं आहे.
भारत आणि ब्राझील या देशांमधील हवामानाची तुलना करा.
भारतात मान्सून प्रकारचे हवामान आढळते. या उलट ब्राझील देशात उष्णकटिबंधीय स्वरूपाचे हवामान आढळते. दुसरा फरक सांगता येईल, सर्वसाधारणपणे भारताच्या दक्षिण भागात तुलनेने जास्त तापमान व उत्तर भागात तुलनेने कमी तापमान आढळते. या उलट ब्राझील देशाच्या उत्तर भागात तुलनेने जास्त तापमान व दक्षिण भागात तुलनेने कमी तापमान आढळते. सर्वसाधारणपणे भारताच्या दक्षिण भागात पर्जन्याचे प्रमाण तुलनेने अधिक व उत्तर भागात पर्जन्याचे प्रमाण तुलनेने कमी असते. या उलट ब्राझीलच्या उत्तर भागात पर्जन्याचे प्रमाण तुलनेने अधिक व दक्षिण भागात पर्जन्याचे प्रमाण तुलनेने कमी असते. या ठिकाणी हा चार पॉईंट नाहीये, ती नंतर आता हा चार आहे. सर्वसाधारणपणे भारताच्या किनारपट्टीच्या प्रदेशात उष्ण व दमट हवामान आढळते.
या उलट ब्राझीलच्या पूर्व किनारपट्टीच्या प्रदेशात तुलनेने सौम्य व समशीतोष्ण हवामान आढळते. यानंतर आपल्याला प्रश्न क्रमांक पाचवा दिलेला आहे.
इंटरनेटच्या मदतीने ब्राझिलिया व भोपाळ या खंडीय स्थान असलेल्या ठिकाणांच्या वार्षिक सरासरी तापमानाची माहिती मिळवा व ती आलेखाद्वारे स्पष्ट करा.
आपल्याला इंटरनेटच्या मदतीने ब्राझिलिया व भोपाळ या खंडीय स्थान असलेल्या ठिकाणांच्या वार्षिक सरासरी तापमानाची माहिती मिळवायची आहे. तर ती वार्षिक सरासरी तापमानाची माहिती आपल्याला या पद्धतीने लिहिता येईल. या ठिकाणी महिने दिलेले आहे जानेवारीपासून तर डिसेंबरपर्यंत. या ठिकाणी ब्राझिलियाचे कमाल व किमान आणि भोपाळचे कमाल व किमान तापमान या ठिकाणी दिलेले आहे. आपल्याला या तापमानावरून त्यांचा आलेख काढायचा आहे, तर तो आलेख आपल्याला या पद्धतीने काढता येईल. या ठिकाणी हा जो एक्स अक्ष आहे तर एक्स अक्षावर एक दोन तीन असे बारा अंक लिहिलेले आहे, म्हणजे जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल असे महिने आहेत. आणि या वाय अक्षावर तापमान दिलेलं आहे शून्य, पाच अंश, दहा अंश, पंधरा अंश, वीस अंश. या ठिकाणी भोपाळचे हायेस्ट तापमान या कलरने दाखवलेले आहे आणि भोपाळचे लोएस्ट तापमान या कलरने दाखवलेले आहे. त्याचप्रमाणे ब्राझिलियाचे हायेस्ट तापमान आणि लोएस्ट तापमान टेम्परेचर जे आहे तर त्यांच्यासाठी हा कलर वापरलेला आहे. चला तर विद्यार्थी मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय, टेक केअर.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक या बटनावर क्लिक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणीला हा व्हिडिओ शेअर करा. कॉमेंट बॉक्समध्ये तुमचे नाव व गावाचे नाव कॉमेंट करा.